प्रत्येक पुरुषाला स्त्रियांच्या या दोन गोष्टी माहीत असायलाच हव्यात. पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, स्त्रियांच्या अशा काही गोष्टी असतात त्या पुरुषांना माहीत करून घेणे फार गरजेचे आहे. काही पुरुष स्त्रियांच्या गोष्टी माहीत करून घेणे इतके गरजेचं समजत नाही. स्त्रियांच्या काही गोष्टी असतात ज्या स्त्रिया कधीही तुम्हाला सांगू शकत नाही, त्या तुम्हाला माहीत असणं फार गरजेचे आहे. स्त्री हे जगातील असे एकमेव रत्न आहे. स्त्रिया म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ असे सुख देणारी व्यक्ती अशा प्रकारे स्त्रीचं वर्णन केलं जात असतं. या जगामध्ये सर्वात मोठा शक्तिमानला मानलं जातं. त्यातली पहिली आहे ती म्हणजे तारुण्य म्हणजे की जवानी आणि दुसरं आहे ते म्हणजे स्त्रीचे सौंदर्यता. या गोष्टीवरून समजते की ती स्त्री किती बलशाली आहे. तर मित्रांनो, या दोन गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? नसतील तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्त्रिया या स्वभावातच चंचलता असतात. चंचल स्वभाव म्हणजे ते कधीही स्थिर नसते, तिची बुद्धीही स्थिर नसते आणि म्हणूनच पुरुषांनी प्रयत्नपूर्वक स्त्रीचा सांभाळ करावा लागतो. स्त्रीला नियंत्रणामध्ये ठेवावं लागतं. तुम्ही सायकोलॉजी बघितलं तर स्त्री ही चंचल स्वभावाचीच असते. म्हणून पुरुषांनी पुरुषार्थ गाजवून कमावलं पाहिजे. पैसा संपत्ती जमवायला हवी आणि त्याच बळावरती आपल्या कुटुंबाच्या आणि आपल्या स्वतःचे संरक्षण देखील करायला हवं. जो निर्धन मनुष्य असतो त्याच्याकडे पैसा नसतो. अशा माणसांची त्याची पत्नी देखील चेष्टा करत असते. याचा अनुभव देखील प्रत्येकाला आलेलाच असेल. पुरुषार्थ हे गाजवत असते, व्यवहारात चतुर असते. संपत्ती गमावणे आणि आपल्या कुटुंबावरती आणि आपल्या पत्नीवरती नियंत्रण ठेवणे हे काम पुरुषांना करावीच लागत असतात आणि ती करायला देखील हवीत मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे परस्त्रीला नेहमी मातेसमान मानायला पाहिजे. प्रत्येक पुरुषांनी ही गोष्ट आपल्या मनी ठसवून घ्यायची आहे की परस्त्री ही मातेसमान असते. परस्त्रीच्या मोहात एखादा पुरुष जर अडकला तर त्याची सुटका ब्रह्मदेव देखील करू शकत नाही. परस्त्रीमधून सुटणे महाकठीण असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.